कर्जतमधील पोलिसांनी राजस्थानमध्ये जाऊन आरोपींच्या मुसक्या आवळल्या. कर्जतमधील रहिवासी सद्दाम अशफाक मिस्त्री यांचे स्पेअर पार्ट शोरूम छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये आहे. त्यांच्या शोरूमजवळ पार्क केली असलेली पांढऱ्या रंगाची टोयोटा इनोव्हा कार क्रमांक MH 46 BF 0088 ही चोरीला गेल्याची घटना दिनांक 21/8/2025 रोजी घडली होती. त्याप्रमाणे कर्जत पोलीस ठाण्यामध्ये तशी नोंद करण्यात आली होती. या गुन्ह्याचा तपास लावण्यासाठी कर्जत पोलिसांनी कंबर कसली होती. या तपासाचे धागेदोरे राजस्थानमध्ये असल्याचे समजताच कर्जत पोलिसांनी एक टीम राजस्थानमध्ये रवाना केली आणि तेथील बाडमेर या जिल्ह्यामध्ये अचूक तपास करून गुन्ह्यातील ओमप्रकाश सवाई राम बिश्नोई वय 34 वर्ष, 2 अशोक कुमार इसराम बिश्नोई वय 47 वर्ष या आरोपींना ताब्यात घेऊन आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या पांढऱ्या रंगाची एक स्विफ्ट डिझायर कार तसेच चोरी केलेली इनोव्हा कार ताब्यात घेतली. या आरोपींच्या विरोधात राजस्थान राज्यामध्ये खून, चोरी, फसवणूक, खंडणी, गंभीर दुखापत, बलात्कार, अंमली पदार्थ अशा प्रकारच्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. सदरच्या गुन्ह्यामध्ये यशस्वी तपास करणाऱ्या कर्जत पोलिसांचे वरिष्ठांकडून अभिनंदन करण्यात आले आहे.
कर्जत पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रामध्ये राहणारे श्री सद्दाम अशफाक मिस्त्री यांचे स्पेअर्स पार्टचे एक शोरूम आहे छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये. तर त्यांनी आपल्या शोरूमच्या बाहेर पार्क केलेली इनोवा कार क्रमांक MH 46 BF 0088 ही इनोवा कार दिनांक 21/8/2025 रोजीच्या रात्री 1 ते 2 वाजेपर्यंत, 2 वाजेच्या दरम्यान चोरी झाल्याबाबतची आमच्याकडे तक्रार प्राप्त होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने एक 10 लाख रुपये किमतीची जी इनोवा कार आपण या गुन्ह्यामध्ये चोरी गेलेली होती, तर सदर इनोवा कारचा शोध घेण्याच्या अनुषंगाने तसेच आरोपीचा शोध घेण्याच्या अनुषंगाने जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय Aanchal Dalal madam, additional SP Shri Shivtare sir, Karjat विभागाचे SDPO Shri Rahul Gaikwad sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गुन्ह्यात चोरीस गेलेली इनोवा कार तसेच या गुन्ह्यात जे सहभागी असलेले दोन आरोपी यांना आपण आपले पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल वरोटे, डिटेक्शन पथकाचे श्री PSI Warak आणि त्यांची टीम असे राजस्थान येथून एक आंतरराज्यीय चोरी करणारे जे गुन्हेगार आहेत असे दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. सदरचे दोन्ही आरोपींची नावे ओम प्रकाश सवाई राम बिश्नोई, वय 34 वर्षे, राहणार मोखवा खुर्द, थाना गुडामालानी, जिल्हा बाडमेर, राजस्थान. आरोपी क्रमांक 2 आहे अशोक कुमार इसराराम बिश्नोई, वय 47 वर्षे, राहणार थाना करडा, तालुका रानीवाडा, जिल्हा जालोर, राजस्थान. सदर दोन्ही आरोपी हे कुख्यात आहेत आणि त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत. यातील आरोपी जो आहे ओमप्रकाश सवाईराम बिश्नोई याच्या रेकॉर्ड तपासले असता साधारणपणे 21 गुन्हे त्याच्यावर दाखल असल्याबाबतची माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच दुसरा आरोपी जो आहे अशोक कुमार बिश्नोई, आतापर्यंत यावर 4 गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तर तसेच हा आरोपी अशोक कुमार याच्यावर राजस्थानमध्ये NDPS अंतर्गत गुन्हा दाखल होता आणि त्यामध्ये त्याला शिक्षाही झालेली होती. त्याला जवळपास 7 वर्षे त्याने शिक्षा भोगलेली आहे त्या गुन्ह्यामध्ये. तर अशा प्रकारचे म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये वाहन चोरी करणारी एक टोळी आपल्या कर्जत पोलीस स्टेशनच्या टीमने पकडून एक चांगलं यश संपादन केलेलं आहे. तसेच या आरोपींनी आपल्या महाराष्ट्र राज्यात किंवा आजूबाजूला कुठे काही अशाच प्रकारचे वाहन चोरीचे वगैरे प्रकार केले आहेत का, या संदर्भात आपण संबंधित सर्व पोलीस स्टेशन्सना वायरलेस मेसेजद्वारे माहिती दिलेली आहे. तर याबाबत अजून माहिती प्राप्त होताच या आरोपींनी आपल्या महाराष्ट्र राज्यात किंवा इतर राज्यांमध्ये आणखी काही गुन्हे केले आहेत का याबाबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करीत आहोत. सदर आमची कामगिरी आहे त्या सदरच्या टीममध्ये आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री राहुल वरवटे, पोलीस उपनिरीक्षक श्री सुशांत वरक, पोलीस हवालदार संतोष खाडे, पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर, पोलीस हवालदार सागर शेवते व पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल घवस अशी आमच्या टीमने हे कामगिरी पार पाडलेली आहे. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे खोपोली, खालापूर या भागातील CCTV कॅमेरे तसेच तांत्रिक विश्लेषण या सर्व संपूर्ण माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. Thank you. काल दिनांक 3/9/2025 रोजी माननीय न्यायालयासमक्ष हजर केल्यावर माननीय न्यायालयाने आरोपींना 1 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे.
तर गुंडग्यामध्ये गेल्या महिन्याभरामध्ये एक दोन दुकानं फोडलेली, त्यानंतर एका चोराला पण आपल्या स्वाधीन केलं होतं, तर त्याचे धागेदोरे काय यांच्यामध्ये दिसून येतात का?
सदर घटनेचे हे जे आरोपी आहेत ते राजस्थानचे आहेत आणि यांचा जर आपण ट्रेंड बघितला तर वाहन चोरीमध्ये जास्त हे ॲक्टिव्ह असल्याचं दिसून येते. म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये जाऊन अशा प्रकारचे वाहन चोरी करायचे आणि तिकडे सदरचे वाहन तिकडे राजस्थान, हरियाणा या भागामध्ये दारू तस्करी वगैरे कामासाठी वापरले जायचे, अशी माहिती सध्या प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. त्यामुळे जे गुंडग्यातला आपला जो प्रश्न आहे त्यामध्ये यांचा सहभाग असेल असं सध्या तरी वाटत नाही.
आपलं karjat news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.